हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. हा जो रोड तुम्हाला दिसतोय ना, आहे मधुबन रोड, म्हणजे नायगाव आणि वसईला जो जोडणारा एक मधला रोड आहे, त्याला बोलतात मधुबन. तर आधी सुरुवातीला आहे ना, जिथे नजर टाकू तिथे फक्त हिरवळ दिसत होती, पण आता असं झालं जिथे नजर टाकू तिथे फक्त बिल्डिंग आणि बिल्डिंगच दिसतात. तर इथे दर शुक्रवारी ना मार्केट म भरतं. तर म्हणजे हे वेगळ्या आज वेगळ्याच ठिकाणी गेलं आहे मार्केट, नेहमी होतं तिथे नाही आहे. तर ह्या म्हटलं चला आज तुम्हाला दाखवते वसईमध्ये काय काय असं वेगवेगळं आहे. तर इथे मेन म्हणजे प्रत्येक वाराला वेगवेगळ्या ठिकाणी मार्केट भरतं वसईमध्ये. तर या मार्केटमध्ये तुम्हाला चपला, शूज म्हणा किंवा घ आत आतले कपडे, इनरवेअर्स वगैरे किंवा कपडे, भाज्या, फ्रूट्स, स्वयंपाकाची भांडी, प्लास्टिकची भांडी, ए टू झेड वस्तू. म्हणजे एक आपण कधी कधी त्या वस्तू डीमार्टमध्ये नाही बघत, त्या वस्तू आपल्याला इथे बघायला मिळतात. तर इथे मेथी होती ती दहा रुपयाला एक अशी गड्डी होती, ते मेथी, शेपू वगैरे. आणि बऱ्यापैकी सुंदर भाज्या असतात, छान भाज्या असतात. मग ज्यांना असा वेळ नसतो की चला आपण रोज जा गेलाय भाजी घेऊन आले, असा वेळ नसतो, ते लोकं दर आठवड्याची एकत्र भाजी घेऊन ठेवायचे. तसं मी मोस्ट ऑफ पालेभाज्या ज्या आहेत त्या जास्त घेते, म्हणजे दोन तीन दिवसात त्या फ्रेश असतात तोपर्यंतच आपण खाऊन ते संपवायचं. आणि मला रोजच्या रोज भाजी आणायला जाणं नाही जमत, त्याच्यामुळे मी शुक्रवारच्या मार्केटमधनं बऱ्यापैकी भाज्या घेते. तर इथे मी तेच सांगते की ज्या आपल्याला <laughs> बाहेर वस्तू दिसत नाहीत ना, त्या इथे सगळ्या मिळतात. अक्षरशः टॅटूवाला पण इथे होता. तर मी पहिल्यांदा टॅटूवाल्याला बघितलं, अरे बापरे, म्हणजे तुम्ही पॉपकॉर्न, एक जत्रा कशी असते त्या पद्धतीचं एक वातावरण तिथे तयार झालेलं असतं. पॉपकॉर्नवाला असतो, गोळेवाला असतो, वडापाववाला, पाणीपुरीवाला, म्हणजे सगळेजण आपापला उद्योग व्यवसाय तिथे घेऊन येतात. आणि आपला एक संध्याकाळी पाच के किंवा सहा वाजल्यापासून ते नऊ दहा वाजेपर्यंत आपापला व्यवसाय करत असतात. त्याचे काही चार्जेस असतील ते I don't know, मला माहिती नाही आहे. पण इथे अशा पद्धतीने शुक्रवारी मार्केट भरतं. तर आज ज्या ठिकाणी मार्केट भरले तिथे फार गर्दी आहे. हे दरवेळेला मेन रस्त्यावरती सुरुवातीला भरत होतं, त्याच्यामुळे अजिबात गर्दी किंवा धक्काबुक्की असं काही होत नव्हतं. पण आज फारच होत होतं, कारण की हे आतल्या साईडला मार्केट ढकललं त्या लोकांनी. तर मलांग पण होतं, त्यामुळे आम्ही खूप पण आत गेलो नाही. पण जिथे जिथे तुम्हाला लाईट दिसत होते तिथपर्यंत आम्ही ते मार्केट भरलेलं होतं. साड्या वगैरे खूप सुंदर मिळतात आणि नो डाऊट. तर घरी आलो, भाज्या वगैरे घेऊन आलो, मेथीची भाजी, शेपू, पालक सगळं नीट करून ते ठेवून दिलं. आणि म्हटलं आता चला. तर इथे ना मला आज ओल्या शेंगा म्हणजे आपला भुईमुग जो असतो काढलेला, त्याला म्हणतात ओल्या शेंगा.
मार्केटमध्ये शेंगदाणेवाला दिसला, म्हणजे ओला शेंगा असतात.
तर आमच्याकडे म्हणजे सातारा भागात मोस्ट ऑफ the जेव्हा हा अशा ओल्या शेंगा असतात तर त्याला छान अशा चुलीवर वगैरे भाजायच्या, नुसत्या भाजायच्या छान अशा करपूस काळ्या होस तोपर्यंत, आणि त्यानंतर फोडून खायच्या. तर म्हटलं चला आपल्याकडे चूल आहेच, तर मुलांनाही एक वेगळी टेस्ट मिळेल, त्यांनाही समजेल कसं खायचं असतं का. तर इथे मी मस्त ह्या शेंगा आणल्या.
आणि भाजून घेतलेल्या आहेत. थोड्याशा ठेवल्या चटणी करायला. ओल्या शेंगदाण्याची चटणी खूप सुंदर लागते. तर इथे अशा पद्धतीने शेंगा आहेत त्या मस्त अशा भाजून घेतलेल्या आहे आणि ह्याची चव असते ना एकच नंबर लागते. म्हणजे ज्यांनाही माहीत आहे त्यांनाच माहिती की कशी लागते. त्यामुळे ज्यांना कोणाला दिसेल ओल्या शेंगा तर घरी आणा आणि छानपैकी तुम्ही अशा गॅसवर भाजल्या तरी चालेल. या शेंगदा शेंगाला आहे ना माती चिकटलेली असते आणि ती भाजून झाल्यावर ना त्याची टेस्ट ही अप्रतिम. म्हणजे मला माझे लहानपणीचे दिवस आले आठवले. आणि काय लाजायचं त्याच्यात, मी ती माती पण टेस्ट केली, मुलांना सांगितलं नाही, नाही तर मुलं तर एक्सपर्ट असतात माती खाण्यात, तर मी पण आज माती खाऊन घेतली. नेहमीच आपण खातो तर आज रिअलमध्ये खातली. तर अशा पद्धतीने मस्त हे ओल्या शेंगा, भाजलेल्या शेंगा जर कोणाला माहीत असेल तर मला नक्की.